अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारी केलेल्या उपायांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं. गुरुवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी उच्च कोटीचा मानला जातो. आठवड्यातून एक तरी दिवस असा असावा की ज्या दिवशी आपण मनापासून सेवा आणि उपासना करावी. आता इतर दिवशी एरवी जरी आपल्याला जास्त वेळ नाही भेटला तरी गुरुवारच्या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्या महाराजांची, आपल्या गुरूंची उपासना करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचा जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला रात्री झोपताना करायचा आहे. या उपायाने तुमच्या इच्छित असणाऱ्या ज्या मनोकामना असेल, म्हणजे तुमच्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील. घरामध्ये कितीही दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती कुठेतरी कमी होईल. घरामध्ये जर वाईट शक्तीचा, नकारात्मकतेचा वास असेल, घराची बांध कोणी घातलेली असेल किंवा घरामध्ये काहीतरी तांत्रिक बाधा, नजरबाधा, जादूटोणा कोणी केलेला असेल, या उपायाने तुमच्या घराची बांध खुली होईल. घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाऊन घरात सकारात्मकता येईल. बघा, हा उपाय आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आणण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या उपायाने साक्षात आपल्या महाराजांचा आशीर्वाद लाभेल आणि श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते अखंड आपल्या घरामध्ये प्रसन्न राहतील. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> या उपायासाठी आपल्याला मोजून 5 खडी साखरेचे तुकडे घ्यायचे. आपलं जे देवघर असेल किंवा जिथे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा टाक असेल, तिथे एक आसन टाकून बसायचं आहे. लक्षात ठेवा, कुठलीही सेवा, उपासना किंवा उपाय करत असाल तर अग्नी म्हणजे दिवा हा पेटता असावा, कारण कुठलीही पूजा सेवा ही अग्नीच्या साक्षीने केली तर ती लवकर सिद्ध होते किंवा ती लवकर सिद्धीस जाते. म्हणून एक दिवा लावून घ्यायचा आहे. ऑलरेडी जर दिवा पेटता असेल तर तोच ठेवा, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. एका छोट्या वाटीमध्ये 5 खडीसाखरेचे तुकडे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. महाराजांच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी हे कापड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 2 मिनिटं स्वतःला शांत करायचं आहे, मन शांत करायचं आहे. डोक्यामध्ये फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप अगदी 2-3 मिनिटं तुम्हाला करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे हे नित्यसेवेचं पुस्तक घ्या. आता ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल त्यांनी गुगलवरती किंवा यूट्यूबला श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे पुरुष सुक्तम सांगितलेलं आहे हे पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. ठीक आहे. एक खडी साखरेचा खडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची, महाराजांना आपली जी इच्छा असेल, मनोकामना असेल ती सांगायची आणि त्याच्यानंतर संपूर्ण एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं. पुरुष सुक्तम म्हणून झालं की त्याच्यानंतर हा घेतलेला जो खडी साखरेचा तुकडा आहे तो आपल्या महाराजांच्या म्हणजे आपल्या महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जे काही असेल तर महाराजांच्या समोर तिथे जे वस्त्र आपण लाल रंगाचं पिवळ्या रंगाचं ठेवलेलं आहे त्याच्यावरती हा खडीसाखरेचा तुकडा ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा खडीसाखरेचा तुकडा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, महाराजांचं पुरुष सुक्तम जी श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रभावी सर्वात आवडती सेवा मानली जाते. पुन्हा एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं, म्हणून झाल्यानंतर पुन्हा हा खडीसाखरेचा तुकडा त्या कापडावरती ठेवून द्यायचा. असे पाचीच्या पाची खडीसाखरेचे तुकडे तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत, पुरुष सुक्त म्हणायचे आहेत आणि इच्छा व्यक्त करून ते महाराजांच्या समोर अर्पण करायचे आहेत. हे करून झालं की त्याच्यानंतर ते जे कापड आहे लाल किंवा पिवळ्या रंगाचं ते तिथून उचलायचं. उचलल्यानंतर त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली करायची. ठीक आहे. आता ही पोटली जेव्हा तुम्ही झोपायला जाल, पण 12च्या आतच, गुरुवार संपण्याच्या आतच जेव्हा तुम्ही झोपायला जाल, आपली जी उशी असेल, उशीचं कवर किंवा बेडशीट जे काही असेल त्याच्या खाली ही 5 खडी साखरेची पोटली ठेवायची आहे. रात्री झोपायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ही पोटली खोलायची, त्यातील एक खडीसाखर काढायची, ती अंघोळीच्या पाण्यात घालायची, त्या पाण्याने स्नान करायचं. स्वच्छ स्नान वगैरे सगळं झालं की त्याच्यानंतर एक अर्धा ग्लास किंवा एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यात हा खडीसाखरेचा तुकडा घालायचा किंवा चहातही घालू शकतात आणि त्यात हा एक खडीसाखरेचा तुकडा टाकायचा आणि ते प्राशन करायचं. आता राहतील शेवटचे 3 खडीसाखरेचे तुकडे. यातील एक खडीसाखरेचा तुकडा तुम्हाला मुंग्यांना, काळ्या मुंग्या असतील किंवा लाल कुठल्याही चालतील, तर तुम्हाला घराच्या बाहेर आतमध्ये जिथे मुंग्यांची वारूळ असेल किंवा जिथे मुंग्या दिसतील तर त्या मुंग्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. आता शेवटचे जे 2 खडीसाखरेचे तुकडे राहतील त्यातील एक खडीसाखरेचा तुकडा हा तुम्हाला कुठल्याही आजूबाजूच्या स्वामी मठात किंवा दत्त मठात जायचा आहे आणि तिथे महाराजांच्या मूर्तीच्या शेजारी हा खडा ठेवून द्यायचा आहे किंवा महाराजांना तो तिथे अर्पण करायचा आहे. आणि शेवटचा जो खडीसाखरेचा तुकडा राहील तो मात्र घरी घेऊन यायचा आहे आणि तो लाल किंवा त्या पिवळ्या रंगाच्या कापडातच तुम्हाला ठेवायचा आहे, त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि ती एक खडीसाखरेची जी पोटली आहे ना ती कायम आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा मग आपल्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. याने तुमच्या आयुष्यात असणारे अडथळे दूर होतील आणि महाराजांची कृपा प्राप्त होईल. बघा, महाराजांच्या प्रत्येक सेवेमध्ये खडी साखरेचा उपाय हा अत्यंत प्रभावी असतो. संकल्प करायचा असेल, महाराजांना नवस करायचं असेल, महाराजांना प्रसन्न करायचं असेल, महाराजांसाठी आवडीचं काय करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीत खडीसाखर. खडीसाखर ही महाराजांना अत्यंत प्रिय होती. जेव्हा तुम्ही एक एक खडीसाखरेचा तुकडा हा अभिमंत्रित कराल, पुरुष सूक्त म्हणाल. बघा, पुरुष सूक्तम हे सर्वात प्रभावी स्तोत्र आहे, हे महाराजांना सर्वात आवडणारं स्तोत्र आहे. जेव्हा तुम्ही पुरुष सूक्त म्हणून एक एक खडीसाखरेचा तुकडा हा महाराजांच्या समोर तुम्ही ठेवाल, म्हणजे अभिमंत्रित करून ठेवाल, तेव्हा लक्षात घ्या त्यामध्ये एक शक्ती, त्यामध्ये एक ऊर्जा येईल. रात्रभर जेव्हा तुम्ही उशीखाली ठेवाल तेव्हा तुमचे झोपलेले नशीब जागे होतील. तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, घरामध्ये असणारी निगेटिव्हिटी सगळं त्यामध्ये खेचलं जाईल. जेव्हा सकाळी यातील एक खडीसाखरेचा तुकडा आंघोळीच्या पाण्यात तुम्ही घालाल, त्या पाण्याने स्नान कराल, तेव्हा संपूर्ण शरीर तुमचं पवित्र होऊन जाईल. शिवाय जेव्हा तुम्ही यातील एक खडीसाखरेचा तुकडा हा जेव्हा तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालाल, तेव्हा पशुपक्ष्यांना म्हणजे जेव्हा तुम्ही मुंग्यांना खाऊ घालाल तेव्हा एक ब्रह्मांडांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही यातील एक खडीसाखरेचा तुकडा स्वतः चहामध्ये ग्रहण कराल तेव्हा तुमच्यात एक पॉझिटिव्हिटी येईल. तुमच्या आतमध्ये असणारे विचार, डिप्रेशन जे काही ते कुठेतरी कमी होईल. जेव्हा यातीलच एक खडीसाखरेचा तुकडा जेव्हा तुम्ही स्वामींच्या मठात ठेवून याल तेव्हा साक्षात तुमची जी सेवा आहे ती तिथे सिद्धीस जाईल. आणि कुठलीही सेवा सिद्धीस जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शेवटची खडीसाखर जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःजवळ ठेवाल तेव्हा नेहमीच तुमचा गुरु आणि शुक्र ग्रह मजबूत होत जाईल. कारण साखर ही शुक्र आणि गुरु या दोनही ग्रहांशी संबंधित आहे. आणि बघा, गुरुवारच्या उपायाने आपला गुरुग्रह मजबूत होतो, म्हणजे तुमचा गुरु आणि शुक्र दोनही ग्रह मजबूतही होतील, धनाची आवकही वाढत जाईल. या खडीसाखरेच्या तुकड्यात एक महाराजांची शक्ती राहील जी सदैव तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.